नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार सतरा वर्षाची थकबाकी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आम्हाला सांगू इच्छितो, आपण चॅनल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजची अपडेट सविस्तर समजून घेऊ, चला सुरू करूया. राज्य शासकीय कर्मचारी व जिल्हा परिषद यामधील पदोन्नतीच्या संधी उपलब्ध असलेल्या व एकाकी पदावरील कर्मचाऱ्यांसाठी कार्यान्वित करण्यात आलेल्या वित्त विभागाच्या संदर्भ दिनांक एक चार दोन हजार दहा आणि पाच सात दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयातील सर्व तरतुदी तसेच उच्च तंत्रज्ञान शिक्षण विभागाच्या विद्यापीठ उपविभागाच्या संदर्भ दिन अनुक्रमे दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार दहा आणि दिनांक पंधरा दोन दोन अकरा रोजीच्या शासन निर्णयान्वये तसेच तदनंतरच्या दिनांक एकतीस पाच दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशान्वये देण्यात आलेल्या लाभाप्रमाणे आणि त्यामधील नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून राज्यातील तंत्र शिक्षण संचालनालयाअंतर्गत असणाऱ्या अशासकीय अनुदानित पदवी व पदविका संस्थेतील तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ लोणारी येथील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सहावा वेतन आयोगानुसार सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक ऑक्टोबर सहा पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तंत्र संचालनालयाच्या अधिपत्याखालील कर्मचाऱ्यांना सदर लाभ लागू करताना सदर कर्मचाऱ्याची सेवा भरती संबंधित संस्थेमार्फत प्रचलित सेवा प्रवेश नियम आहे किंवा याची खाता जमा करण्याची जबाबदारी संचालक तंत्र शिक्षण संचालनालय मुंबई याची राहील. वित्त विभागाच्या संदर्भ दिन दिनांक एक चार दोन दहा आणि पाच सात दोन हजार दहा रोजी शासन निर्णयातील तरतुदीनुसार सदरची सुधारित आश्वासित प्रगती योजना दिनांक एक ऑक्टोबर सहा पासून पूर्वलक्षी प्रभाव लागू करण्यासाठी येणारा खर्च खालील लेखा शीर्षकातून भागवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. यासाठी आवश्यक अर्थसंकल्पीय तरतूद विधिमंडळाच्या पुढील अधिवेशनात विहित मार्गाने करण्यात यावी. एक मागणी क्रमांक डब्ल्यू नऊ बावीस झिरो तीन तंत्र शिक्षण एकशे बारा अभियांत्रिकी आणि तंत्र महाविद्यालय संस्था डबल झिरो एक अशासकीय अभियांत्रिकी व वास्तुशास्त्र महाविद्यालय वसतिगृह सहित अनिवार्य एक वेतन दोनशे वीस तीस तीनशे सत्तावीस. दोन मागणी क्रमांक डब्ल्यू तीन बावीस झिरो तीन तंत्र शिक्षण एकशे दोन तंत्र शिक्षणासाठी विद्यापीठांना सहाय्य एक आणि दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे जिल्हा रायगड यासाठी परीक्षण अनुदान कार्यक्रम बावीस झिरो तीन झिरो पाच तेवीस एका शीर्षक अंतर्गत निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णय हा वित्त विभागाच्या सहमतीने त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे एकावन्न ऑब्लिक तेवीस सेवा तीन दिनांक तीस ऑगस्ट तेवीस अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.